नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत अर्जुनची बहीण अस्मिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे ही मालिकेमध्ये परतली आहे. मोनिकाने आई झाल्यामुळे काही काळ मालिकेतून ब्रेक घेतला होता. आता ती तिच्या चिमुकल्या लेकीला घेऊन परत शूटिंग सेटवर परतली आहे. तिने फेसबुकवर काही फोटोही पोस्ट करून ती ठरलं तर मगचं शूटिंग करत असल्याची माहिती चाहत्यांबरोबर शेअर केली होती. मात्र मोनिका मालिकेत परतल्याने तिला अनेकांनी सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल केलं आहे. आता यापैकीच एका ट्रोलरला मोनिकानेही सडेतोड उत्तर दिलं आहे. बंद कर तुझा हा नाटकीपणा, सरळ सरळ बोलना, पैशांसाठी करतेस, अशी कमेंट एका महिलेने मोनिकाच्या पोस्टवर केली आहे आणि या महिलेलाच मोनिकाने सुनावलं आहे. हो, पैशांसाठी करते, फुकट का करेन, स्वाभाविक आहे. तुम्हाला काय वाटलं, मला ई एम I भरावा लागतो, बाकी तुमचं सगळं उत्तम चाललंय ना, असं मोनिका या युजरला म्हणाली. तर इतरही काही जणांनी मोनिकाच्या या पोस्टवर नकारात्मक कमेंट्स केल्या आहेत. हिला का मालिकेमध्ये परत घेतलं, काढून टाका हिला मालिकेतून, निव्वळ टाइमपास आहे, अशा या कमेंट्स आहेत. त्यांनाही तिने सडेतोड उत्तर दिलं आहे. तर काही जणांनी मोनिका मालिकेत परतल्याने आनंदही व्यक्त केला आहे. तर मोनिका मालिकेत परतल्याने तुम्हाला आनंद झालाय की नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. धन्यवाद.